अंबाजोगाई शहराजवळ रिंग रोडवर भरधाव वेगात आलेला ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. सदर ट्रक आज मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता पलटी झाला. यावेळी वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अंबाजोगाई शहराच्या जवळूनच गेलेला रिंग रोड असून या रिंग रोडवर भरधाव वेगात आलेला ट्रक हा चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या खाली कोसळला. रस्त्याच्या बाजूला हा ट्रक पलटी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक तीस एप्रिल रोजी घडली आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मात्र ट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे. यावेळी घटनास्थळी तात्काळ नागरिकांनी धाव घेऊन चालकाला बाहेर काढले. सदर ट्रक क्रमांक एम एच चोवीस ए टी सत्तर एकतीस या क्रमांकाचा ट्रक होता. मात्र मोठ्या प्रमाणात ट्रकचे नुकसान झाले असून मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.